नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता घरामध्ये काव्या व नंदिनीची मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असतो, तेव्हा सर्व महिला एकत्र येऊन अतिशय उत्साहामध्ये मंगळागौर साजरी करत असतात. त्यावेळेस आपण पाहतो की जीवा पार्थ हे त्या ठिकाणी फोटोग्राफर बनून येतात आणि बोलतात, तुम्हा दोघींची पहिली मंगळागौर आहे, त्यामुळे आम्ही तुमचे फोटो काढण्यासाठी आलो आहोत. तेव्हा काव्या व नंदिनी सर्व महिला त्या दोघांना हुसकावून लावतात. त्या बोलतात, आमच्या फोटोची काही गरज नाहीये. आणि तेव्हा ते दोघे जण जे आहेत ते युक्ती करतात की आता काय करावं. <clears throat> आणि आपण पाहतो की हे सर्व महिला एखादा पुन्हा एकदा मंगळागौरीचा खेळ खेळण्यामध्ये मग्न असतात. तेव्हा जीवा व पार्थ पुन्हा एकदा त्या ठिकाणी साडी घालून येतात व ते दोघे देखील नंदिनी व काव्यासोबत मंगळागौरीचे खेळ खेळू लागतात. आणि तेव्हा त्या दोघींना संशय येतो की त्या महिलेचा चेहरा उघडून पाहतात तर त्या ठिकाणी पार्थ व जीवा आलेले असतात आणि तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आणि आता आपण पाहतो की पार्थ व जीवा मात्र अतिशय अस्वस्थ होतात. तर येणाऱ्या भागात काव्या व नंदिनी जीवा व पार्थच्या प्रेमात पडणार का, त्यांचं असं रूप पाहून हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.